हाय फ्रेंड, मी वरण बनवणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये डाळ शिजवून घेतली आहे. याच्यात मीठ आणि हळद टाकून हटून घेतली. त्यासाठी मी टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लाल मिर्च, मीठ आणि जिरे मोहरी आणि हे घेतलेलं आहे कढीपत्ता आणि ह्याच्यात वाटून घेतला आहे लसूण. आता मी फोडणी देणार आहे. हे गरम पाणी आहे, हे आता आपण हे हे व वरणात टाकणार आहात. हे गरम पाणी आपल्याला जेवढं लागेल ना तेवढंच टाकायचं. आता मी फोडणी देणार आहे. पातेलं ठेवलेलं आहे. मी यात तेल टाकणार आहे. हे मी तीन टाकलेले आहे, छोट्या आहे म्हणून. तेल तापल्यानंतर जिरे मोहऱ्या टाकणार आहे. मी मोहऱ्या टाकलेल्या आहेत. तेल तापलं आहे, आता जिरे टाकून घेणार आहे. लसूण वाटून घेतलेला ते टाकणार आहे. त्यात मी कढीपत्ता आणि चिरून घेतलेला कांदा, आता मी मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून घ्यायले. कांदा थोडासा लाल झाला की लगेच आपण टमाटे टाकून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि हे टमाटे चिरून घेतलेलं आहे ते मिक्स करून घेणार आहे.
मी आता मीठ टाकून घेणार आहे, चवीपुरतं मीठ आधी टाकलेलं आहे वरणामध्ये हटून घेण्यासाठी. आणि मी मिरचू आपल्याला जेवढं लागेल ना तेवढंच टाकायचं. मिक्स करून घेणार आहे. थोडासा मसाला भाजल्यानंतर आपण हे डाळ टाकणार आहात मध्ये. बघू शकता आपला मसाला तयार झालेला आहे. हे आपण डाळ शिजून घेतलेली आहे, बघू शकता. हे डाळ आता आपण ही डाळ टाकणार आहात वरणात फोडणीमध्ये. मी एक वेळ मिक्स करून घेणार आहे. अशी घट्ट डाळ तयार झालेली आहे आपली. आता उकळी येईपर्यंत बघूया. अशा प्रकारे आपलं वरण तयार उकळलेलं आहे, तयार झालेलं आहे. आता आपण बघूयात भात वरण खाण्यासारखं झालेलं आहे, खायला रेडी झालेलं आहे. बघू शकता भात वरण. अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.